माझं लग्न एका अपंग पण समंजस मुलाशी झालं होतं. लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा तो माझ्या खोलीत आला, तेव्हा मी स्पष्ट बोलून टाकलं, माझं तुझ्यावर प्रेम नाही, मला तू आवडत नाहीस. कृपया मला स्पर्श करू नकोस. तो गप्प झाला. डोळ्यातून फक्त शांत दुःख वाहत होतं. पण त्यानंतर रोज मी झोपेचं भान हरवते तेव्हा तो हलक्याच हातानं माझ्या साडीतून हात फिरवायचा आणि मी झोपलेलेच असल्याचं नाटक करायचे. ते क्षण सांगायला शब्द अपुरे पडतात. कारण त्या स्पर्शामध्ये शृंगार नव्हता, ती फक्त एक हळवी ओढ होती मनाची. एक वादळी पावसाची रात्र होती. बाहेर विजा चमकत होत्या. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. ओल्या केसांमध्ये एका पावसात भिजलेल्या तरुणीने दार ठोठावलं. मी त्याला भेटायला आले आहे, ती म्हणाली. मी सावधपणे पडद्याआड लपून पाहायला लागले. तो तिच्यासमोर गप्प उभा होता. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत होती. माझं काळीज थरथरलं. पण काही क्षणातच त्या दोघांमध्ये जे संवाद झाले आणि जे घडलं, त्यानंतर मी स्तब्ध झाले. त्या रात्री काहीतरी असं घडलं, जे ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल.